नमस्कार, मी स्मिता मंगेश गावकर. मी स्वस्तिक दहीहंडी पथकात गेले 19 वर्ष सतत खेळाडू म्हणून कार्यरत आहे. तसंच माझं 777 फिटनेस स्टुडिओ आहे, तो फक्त लेडीजचा आहे, त्याची मी ओनर आहे. आमचं स्वस्तिक दहीहंडी व कबड्डी खेळाडूंचे जमा पैशांचं करायचं काय, हा प्रश्न जेव्हा आम्हाला ताई आणि भाऊजी विचारतात, तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की जसं आपण ह्या खेळांमध्ये प्रगती करतो आहे, तसंच आपण सामाजिक कार्यात पण प्रगती करत जाऊ. त्यामुळे आम्ही गरजू लोकांसाठी रेशनिंग किट वाटप करतो. नंतर टाटा रुग्णालयात जे पेशंट येतात त्यांचं एक वेळचं जेवणाचं काम करतो. ग्रामीण भागात जाऊन आम्ही तिकडच्या गरीब महिलांसाठी साड्या वाटपाचं काम करतो. तुम्हाला म्हणजे आम्ही सगळ्या ह्या सामाजिक कार्य करत असताना जर तुम्हाला आमच्या ह्या सामाजिक कार्यात जर सहभागी व्हायचं असेल किंवा थोडीफार मदत करायची असेल, तर बाजूला असलेल्या QR कोडवर स्कॅन करून तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे जेवढं मदत करता येईल तेवढे मदत करा. तसंच आम्ही 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त आमच्या अंध बांधवांना आणि हँडिकॅप व्यक्तींना रेशन किटचं वाटप करणार आहोत. तर त्याच्यासाठी इच्छुक मदत करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.